ऑपरेशननंतर डॉक्टरने पोटातच कैची ठेवली. संपूर्ण प्रकरण काय आहे ते आपण पाहूयात. पण त्या अगोदर जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करा. मध्य प्रदेशातील एका महिलेवर शस्त्रक्रिया करण्यात आली, परंतु ऑपरेशननंतर महिलेच्या पोटात कैची तशीच राहिली. हा सर्व प्रकार दोन वर्षांनंतर उघडीस आला आहे. भिंड जिल्हा रुग्णालयात सी टी स्कॅन केल्यानंतर महिलेच्या पोटात कात्री असल्याचे डॉक्टरांच्या लक्षात आले. कमलादेवी असे या पीडित महिलेचे नाव आहे. दोन वर्षांपूर्वी ग्वाल्हेरच्या सरकारी रुग्णालयात महिलेवर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. या ऑपरेशन दरम्यान डॉक्टरांकडून महिलेच्या पोटात कात्री राहिली. चाळीस वर्षीय कमलादेवी यांना गर्भाशयाच्या कर्करोगाने ग्रासले होते. नवरा कमलेश आपल्या पत्नीसह ग्वाल्हेरच्या कमल राजा रुग्णालयात गेला होता, जिथे बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी डॉक्टरांच्या टीमने त्यांच्यावर शस्त्रक्रिया केली. परंतु ऑपरेशन दरम्यान डॉक्टरांकडून चुकून पोटात कात्री राहिली. शस्त्रक्रियेनंतर पीडित महिलेलाही ही बाब लक्षात आली नाही. मात्र गेल्या काही दिवसांपासून महिलेच्या पोटात दुखत होते आणि औषधोपचार करूनही वेदना कमी होत नव्हत्या. त्यामुळे डॉक्टरांनी तिला सी टी स्कॅन करण्याचा सल्ला दिला. सी टी स्कॅन केल्यानंतर हा सर्व प्रकार उघडीस आला.